माझ्याकडे आज अशी साडी आलेली आहे की अर्धा कपडा जास्त आहे आणि अर्धा कमी आहे, तर तो फॉल कसा लावायचा हेच तुम्हाला सांगणार आहे.
या ठिकाणी कपडा हा शिल्लकचा असतो, तर तिथे अशी पट्टी दुमड पट्टी द्यायची आहे. त्या ठिकाणी तुम्ही शिलाई करू शकता किंवा पिको सुद्धा करू शकता. जर तुम्ही ही पट्टी फोल्ड केली नाही तर तुमचा फॉल हा व्यवस्थित बसणार नाही, असा सरळ बसणार नाही, असा सरळ तुमचा फॉल बसणार नाही. बघू शकता इतकी ही पट्टी एक्स्ट्राची होती, या ठिकाणी मी तिथं फोल्ड करून घेतला आणि नंतर फॉल हा लावून घेतलेला आहे. अशा एम्ब्रॉयडरीच्या साड्यामध्ये फॉल हा व्यवस्थित बसत नाही, कारण खालच्या साईडला डिझाईन असते, त्यामुळे खालचा कपडा हा कमी पडतो. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही फॉल हा वरती आलेला आहे. तर या ठिकाणी काय करायचं आहे, असं छोट्या छोट्या प्लेट्स देऊन तुरपाई करून घ्यायची आहे. प्रत्येक ठिकाणी जिथं शिल्लकचा भाग झालेला आहे तिथं अशा प्लेट्स द्यायच्या आहे, तरच तुमचा फॉल हा व्यवस्थित बसेल.
फॉल लावण्यासाठी मी इथं धागा हा एकेरी पद्धतीने ओवला आहे, डबल धागा घेतला नाही, फक्त एकेरी घेतला. एकेरी धागा घेतल्याने काय होतं की आपला धागा हा अटकत नाही एकमेकांमध्ये. आणि बघू शकता इथं एक प्लेट्स आलेली आहे, ते अशा छोट्या छोट्या प्लेट्स येतील जे कारण आपला फॉलचा भाग हा जास्त झालेला आहे आणि जो मेन फॅब्रिक आहे साडीचं ते कमी आहे. ते कमी कशामुळे, तर साडी पूर्ण एम्ब्रॉयडरीची आहे किंवा मग एखादे डायमंडची असेल किंवा एम्ब्रॉयडरीची असेल किंवा लेस असेल, अशा वेळेस काय होतं साडीचा कपडा हा आकसला जातो. तर आता इथे सुद्धा एक छोटीशी प्लेट्स आलेली आहेत. मग आकसला गेल्यामुळे काय होतं ते आपला फॉल हा सरळ पद्धतीने राहतो, त्यामुळे साडीचा कपडा हा कमी होतो आणि फॉलचा जास्त होतो, तर त्यामुळे अशा प्रॉब्लेम येऊ शकतात. तर त्यासाठी फक्त अशा प्लेट्स घ्यायच्या आहे वरच्या कपड्याला फक्त, आणि प्रत्येक ठिकाणी धागा हा लॉक करून घ्यायचा आहे. धागा छोटा घेतला तरी चालेल, मोठा धागा घेतला तर एकमेकांमध्ये अटकू शकतो, छोटा घ्यायचा आणि परत लावायचा. तर इथे सुद्धा एक प्लेट्स आली, तर अशा पद्धतीने जिथे प्लेट्स आली तिथे लॉक करून घ्यायचा आहे, परत धागा लॉक करून काढायचा आहे. आणि प्लेट्स या मोठ्या नाही येत, छोट्याच येतात, जास्त मोठ्या येत नाही. आणि तुम्ही जर सरळ पद्धतीने फॉल लावला तर साडीचा कपडा आणि फॉलचा कपडा हा व्यवस्थित दिसणार नाही, त्यामुळे अशा प्लेट्स घ्यायच्या, ॲडजस्टमेंट करायला पाहिजेत. ॲडजस्ट ॲडजस्टमेंट करता आली तर आपलं आपण कोणताही अवघडातली अवघड गोष्ट असो ती आपण सोपी करू शकतो. आणि ज्या वेळेला आपण फॉल शेवटला लावतो त्यावेळेस फॉल लॉक क लॉक करून घ्यायचा, फॉलच्या आतून आपण धागा काढायचा आहे आणि बघू शकता छान असा फॉल तयार झालेला आहे आपला लावून.